अतिशय पोलिसांनी अतिशय चांगली कारवाई केलेली आहे नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात ता आलेला आहे मी पहिल्याच दिवशी सांगितलं या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही कुठल्याही प्रकारची हयगाय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा था प्रयत्न आमचा असणार लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीसशे जण महिला ज्या आहेत सरकारी कर्मचारी आहेत लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही सर जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत एक जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत की जे शस्त्र परवाने दिले गेले हगवणे कुटुंबियाला त्यात मोठा घोल जो आहे तो झाला आज पुन्हा एक बातमी आली की पत्ते बदलले गेले ते स्वतः मामा आहेत या सगळ्या प्रकरणात अधिकार अधिकार देखील काढून घेतलेत असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे आणि दुसरं कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये

सहाशे पेक्षा जास्त वेपनच्या परवानगी असं आहे की ज्या काही या ठिकाणी दिलेल्या आहेत निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीच परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल मला टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित युनिव्हर्सिटी बीटेक इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंग दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनियरिंग शिक्षण जागतिक प्रकल्पांचा अभ्यास ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटी द इनोव्हेशन युनिव्हर्सिटी संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट